शिवमंदिर म्हटलं की पहिल्यांदा नजरेसमोर येतो तो नंदी. पण या मंदिरात तुम्हाला चुकल्या चुकल्यासारखे वाटेल, कारण तिथे नंदीच नाही. हो, तुम्ही बरोबर ऐकताय, इथे नंदी नाही. गाभाऱ्यात दर्शन घेताना पुन्हा एक आश्चर्याचा धक्का तुम्हाला बसेल, कारण इथे एक नाही तर दोन लिंग आहेत. आपण बोलतोय खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिराबद्दल. ही दोनच नाही तर अनेक आश्चर्य तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यातलंच एक आश्चर्य म्हणजे हा स्वर्गमंडप. मंदिराची एखाद्या ताऱ्याप्रमाणे असणारी रचना, मंदिरात असणारे स्थापत्यकलेचे उत्कृष्ट नमुना म्हणून गणले जाणारे 108 खांब, गाभाऱ्यात प्रवेश करताना उजव्या हाताला असणारी 8 फुटाची भव्य द्वारपालाची मूर्ती, त्या मूर्तीवरील बारकावे, प्रत्येक खांबावर कोरलेले अप्रतिम असे नक्षीकाम, हे सारं पाहताना अक्षरशः थक्क व्हायला होतं. पण मुघल राजकर्त्यांकडून मंदिराची झालेली तोडफोड, मूर्तींचे छिन्न झालेले अवशेष पाहताना एक विषण्णताही मनात दाटून येते. चला तर मग खिद्रापूर येथे असलेलं kopeshwar mandir, या मंदिराचा इतिहास आणि त्याबद्दलच्या काही पौराणिक कथा जाणून घेऊया. हे मंदिर कोल्हापूरपासून 60 किलोमीटर तर सांगलीपासून 40 किलोमीटर अंतरावर आहे. जातानाचा रस्ता रानांच्या मधून जातो, त्यामुळे अगदी हिरवळीचा रस्ता आहे. मंदिराची रचना स्वर्गमंडप, सभामंडप, अंतराल कक्ष आणि गर्भगृह अशा 4 भागात विभागलेली आहे. हे मंदिर म्हणजे स्थापत्यकलेचा अप्रतिम नमुना आहे. शहरी जीवनाच्या कोलाहलापासून दूर असलेल्या या एकांत छोट्याशा गावात शिल्पकलेचा असा खजिना सापडण्याची अपेक्षाही आपल्याला नसेल. या मंदिराच्या कारागिरीला तोड नाही. हे देशातील एकमेव ठिकाण आहे जिथे दोन महान देवता भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची एकत्र पूजा केली जाते. इथे भगवान विष्णू लिंग स्वरूपात उपस्थित आहेत. साधारणतः 7व्या शतकाच्या आसपास चालुक्य राजवटीत या मंदिराच्या उभारणीची सुरुवात झाली असावी. पुढे 12व्या शतकात शिलाहार राजा गंडरादित्य यांनी 1109 ते 1178 दरम्यान या मंदिराचे बांधकाम पूर्णत्वास नेले. शिलाहार जैन राजे असले तरी त्यांनी विविध हिंदू मंदिरे बांधली आणि त्यांचे नूतनीकरण केले. मंदिराचा जीर्णोद्धार 1136मध्ये यादव वंशाच्या राजसिंहदेव यांनी केला होता. kopeshwar mandir अतिशय सुंदर शिल्पकला असलेले मंदिर आहे. या मंदिरात एकूण 108 खांब आहेत आणि मंदिराची रचना ताऱ्यांच्या आकाराची असून ती 4 विभागात विभागलेली आहे. या मंदिरातील प्रत्येक खांब म्हणजे तंत्रज्ञानाचा अत्युच्च आविष्कारच म्हणावा लागेल. प्रत्येक खांब वेगळ्या पद्धतीने सजवलेला आहे. या मंदिराची एक आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे मंदिराच्या बांधकामासाठी वापरलेला काळा दगड म्हणजेच बेसॉल्ट. हा दगड या स्थानाच्या परिसरात कुठेही आढळत नाही.
एका सिद्धांतानुसार हा दगड दक्षिण भारतातून कृष्णा नदीच्या जलवाहिनीचा वापर करून वाहून आणण्यात आला. हे मंदिर सह्याद्रीच्या रांगामधून मिळालेल्या ज्वालामुखी अग्निमय खडकापासून बनवले आहे. या दगडांची वाहतूक करणे अतिशय अवघड काम होते. असं सांगितलं जातं की नदीचा प्रवाह वाढला आणि पूर आला की लाकडी फळ्यांवर ठेवून पुराच्या पाण्यात या दगडांची वाहतूक केली जायची. एका सिद्धांतानुसार या दगडांची वाहतूक करण्यासाठी गुलामांचा वापर करण्यात आला. आता या मंदिराची रचना समजावून घेऊया. मंदिराचा पहिला भाग म्हणजे स्वर्गमंडप. महाराष्ट्रातील फक्त दोनच मंदिरात स्वर्गमंडप आहे. एक आहे सिन्नरमधील गोंदेश्वर आणि दुसरं म्हणजे कोपेश्वर. स्वर्गमंडप 48 खांबांवर उभा आहे. या खांबांवर जंगली बकरे, हत्ती, बैल व इतर प्राण्यांचे कोरीवकाम केलेले आहे. 48 खांबांपैकी 12 खांब मध्यभागी वर्तुळाकार आहेत, जे 12 राशींचं प्रतीक आहेत. कार्तिक पौर्णिमेच्या रात्री 12 वाजता चंद्र स्वर्गमंडपाच्या बरोबर मध्यभागी येतो. तसेच मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सूर्यप्रकाश इथून थेट शिवलिंगावर पडतो असं म्हणतात. मंदिराचा दुसरा भाग म्हणजे सभामंडप. सभामंडपात 60 खांब आहेत. प्रत्येक खांबावर वेगवेगळ्या नक्षीकामातली कीर्तिमुखं कोरलेली आहेत. त्यात मोर, मगर, गरुडसारखे प्राणी तर विष्णू, शिव यांच्यासारख्या देवताही कोरलेल्या आहेत. प्रत्येक खांबावर अतिशय सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. तिसरा भाग म्हणजे अंतराळ कक्ष. अंतराळ कक्षामध्ये प्राचीन पंचतंत्र, रामायण आणि विविध पौराणिक कथांमधील कथा दर्शवणारी शिल्पे आहेत. उल्लेखनीय म्हणजे जैन तीर्थंकर आणि इतर धर्मातील संतांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या मूर्तींचाही समावेश इथे आहे. मंदिराचा चौथा भाग म्हणजे गर्भगृह. गर्भगृहाच्या दरवाजाशी एका द्वारपालाची 8 फूट उंचीची मूर्ती आहे. ही मूर्ती खूपच सुंदर आणि बारीक नक्षीकाम केलेली आहे. गाभाऱ्याच्या उंबरठ्याजवळ अतिशय रेखीव असं रांगोळीसारखं नक्षीकाम केलेलं आहे. गर्भगृहात विष्णू म्हणजेच धोपेश्वर आणि उत्तरेकडे तोंड असलेले शिवलिंग म्हणजेच कोपेश्वर आहे. इथे फक्त ब्राह्मणांनाच प्रवेश करण्याची परवानगी आहे, तेही सकाळी आणि संध्याकाळच्या विधींसाठी. गाभाऱ्याच्या बाहेर दोन छोटी छोटी मंदिरं तसेच अनेक देवदेवतांच्या मूर्तीही आहेत. या मंदिरांच्या शिल्पांबद्दल बोलायचं झालं तर मंदिराच्या पायथ्याशी भव्य पट्ट्याप्रमाणे मंदिराला वेढलेले गजपद म्हणजेच हत्तींचा पट्टा आहे. मध्यभागी नरपट्टा आणि त्याच्यावरती अनेक देवदेवतांच्या मूर्ती आहेत. सगळ्यात खाली असलेल्या गजपदामध्ये 96 हत्तींच्या मंत्रमुग्ध करणाऱ्या मूर्त्या आहेत. त्यापैकी 4 हत्तींना सोंडे आहेत आणि बाकी 92 हत्तींच्या सोंडा तुटलेल्या आहेत. मंदिराच्या मागच्या बाजूला नंदीवर बसलेले शिवपार्वती आणि त्यांच्या बाजूला ब्रह्मा विष्णू अशा मूर्ती आहेत.
मंदिराच्या कोरीव कामात महाभारत, रामायण, पंचतंत्र सारख्या महाकाव्यांमधील दृश्यांसोबत दूरच्या देशातील प्रवासी, आफ्रिकन, अफगाण पठाण, बुद्ध, अर्धनरेश्वर यांचेही कोरीव काम आहे. मंदिराच्या एका दरवाजाबाहेर स्त्री द्वारपालांच्या मूर्त्याही कोरलेल्या आहेत. दुर्दैवाने कोपेश्वर मंदिरातील अनेक शिल्पांना इस्लामी आक्रमकांच्या हल्ल्यात गंभीर नुकसान झाले आहे. असं सांगितलं जातं, विजापूर राजाचा शासक आदिलशाह याने औरंगजेब, हैदरखान व त्यांच्या सैन्यासह मंदिरातील कोरीव कामाचे नुकसान केले. आदिलशहाची मुलगी मंदिराच्या सौंदर्याने इतकी मोहित झाली होती की तिने मंदिराचा परिसर सोडण्यास नकार दिला होता. प्रत्युत्तर म्हणून आदिलशहा सैन्यांसह चालून जाऊन मंदिराची तोडफोड करू लागला. त्याच्या मुलीने विध्वंस थांबवला तर सोबत चालण्याचे वचन दिले आणि त्यामुळे मंदिराचा विध्वंस थांबला. इतक्या तोडफोडीनंतरही मंदिराचे सौंदर्य मात्र जसेच्या तसे टिकून आहे. आता या मंदिराची पौराणिक कथा काय? तर कोपेश्वर म्हणजे कोपलेला. पौराणिक कथेनुसार दक्षाला त्याची मुलगी सती हिचे महादेवाशी लग्न मान्य नव्हते. त्याने एक यज्ञ आयोजित केला होता, ज्यामध्ये त्याने या जोडप्याला आमंत्रित केले नव्हते. मग रागाने सती शिवाच्या नंदीवर घरी गेली आणि दक्षाने तिचा अपमान केला. अपमान सहन न झाल्याने तिने यज्ञाच्या आगीत उडी मारली. हे कळताच शिवाला राग आला आणि त्याने दक्षाचे डोके कापून टाकले. विष्णूने संतप्त शिवाला शांत करण्यासाठी या ठिकाणी आणले. यावरूनच भगवान विष्णू मंदिरात लिंगाच्या रूपात आहेत आणि मंदिराला कोपेश्वर असे नाव पडले. सती नंदीवर बसून गेलेली असल्यामुळे या मंदिरात नंदीची उपस्थिती नाही. खिद्रापूर येथून 12 किलोमीटर अंतरावर कर्नाटकात येडूर या गावात फक्त नंदीचे असं मंदिर आहे. नंदीचे एक स्वतंत्र मंदिर असलेले हे एक दुर्मिळ उदाहरण असावे. तर अशा प्रकारे प्राचीन, पुरातन आणि स्थापत्यकलेचा अतिशय उत्कृष्ट नमुना असलेलं हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन आणि छान छान ठिकाणांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओज पोस्ट करेन तेव्हा तुम्हाला सगळ्यात आधी कळेल. आणि जेव्हाही कोल्हापूरमध्ये असाल तेव्हा ज्योतिबा आणि महालक्ष्मीच्या मंदिरासोबतच या मंदिराला नक्की भेट द्या. Thank you so much.